नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरती संभाव्य प्रश्नपत्रिकेमधून काही निवडक प्रश्न उत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल कप कोणत्या देशात होणार आहे? भारत या देशात होणार आहे. बाराव्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? आसाम येथे करण्यात आले आहे. हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे? हेमंत सोरेन यांची झारखंड या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे. भारतीय नौदलाने के फोर या अण्वस्त्रवाहू बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची कोणत्या अण्विक पाणबुडीवरून यशस्वी चाचणी घेतली? I N S Arighaat या पाणबुडीवरून यशस्वी चाचणी घेतली. ग्राहकांच्या तक्रारी दाखल करण्यासाठी देशात कोणते पोर्टल सुरू करण्यात आले आहे? ग्राहकांच्या तक्रारी दाखल करण्यासाठी ई दाखिल हे पोर्टल सुरू करण्यात आले आहे. भारतातील खालीलपैकी कोणते राज्य हे बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य आहे? भारतातील ओडिसा हे राज्य बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य आहे. मिशन अंत्योदय टिंबटिंबशी संबंधित आहे. मिशन अंत्योदय ग्रामीण क्षेत्राशी संबंधित आहे. भारतातील एकोणीसाव्या शतकातील सामाजिक धार्मिक चळवळींच्या संदर्भात उपेक्षित समुदायांसाठी अथक परिश्रम घेणाऱ्या डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केली? कुदमुल रंगाराव यांनी केली. भारतातील खालीलपैकी कोणती संस्था ही एस डी जी इंडिया इंडेक्सशी संबंधित आहे? भारतातील नीती आयोग ही संस्था एस डी जी इंडिया इंडेक्सशी संबंधित आहे. यमुना नदी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी गंगा नदीला जाऊन मिळते? यमुना नदी प्रयागराज, अलाहाबाद या ठिकाणी गंगा नदीला जाऊन मिळते. टिंबटिंबमध्ये भारतात उत्पादन प्रदान पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी अधिनियमन अधिनियमित करण्यात आले. एकोणीसशे बहात्तरमध्ये भारतात उत्पादन प्रदान पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी अधिनियमन अधिनियमित करण्यात आला. टिंबटिंबमध्ये महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरणाचे पुनर्नामकरण हे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी यशदा असे करण्यात आले.
एकोणीसशे नव्वदमध्ये करण्यात आले. खालीलपैकी कोणत्या उद्योगाशी कर्वे समिती संबंधित आहे? खालीलपैकी लघु उद्योगाशी कर्वे समिती संबंधित आहे. भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांच्या वेळी लोकसभेचे एकूण संख्याबळ किती होते? चारशे एकोणनव्वद एवढी संख्याबळ होती. जवळच्या आणि दूर अंतरावरील वस्तूंवर लक्ष केंद्रित करण्यासाठी आपले नाभीय अंतर जुळवण्याच्या डोळ्याच्या क्षमतेस टिंबटिंब म्हटले जाते. समायोजन असे म्हटले जाते. अलैंगिक प्रजननाच्या तुलनेत लैंगिक प्रजननाचा मुख्य फायदा काय आहे? वाढीव अनुवांशिक भिन्नता हा फायदा आहे. टिंबटिंबमध्ये अवधचे साम्राज्य हे ब्रिटिश साम्राज्यांमध्ये औपचारिकपणे जोडले गेले. अठराशे एक मध्ये अवधचे साम्राज्य हे ब्रिटिश साम्राज्यांमध्ये औपचारिकपणे जोडले गेले. ट्रान्सफॅटबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? ट्रान्सफॅटबद्दल वनस्पती तुपात ट्रान्सफॅट नसते हे विधान बरोबर नाही. माहितीचा अधिकार महाराष्ट्रातील नागरिकांना टिंबटिंब यांनी केलेल्या आंदोलनामुळे मिळाला. माहितीचा अधिकार महाराष्ट्रातील नागरिकांना अण्णा हजारे यांनी केलेल्या आंदोलनामुळे मिळाला. कोल्हापुरात इसवी सन एकोणीसशे अकरामध्ये सत्यशोधक समाजाची तर एकोणीसशे अठरामध्ये आर्य समाजाची शाखा खालीलपैकी कोणी स्थापन केली? राजर्षी शाहू महाराज यांनी स्थापन केले. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांना खुले व्हावे म्हणून महाराष्ट्रात जनमत संघटित केले व विठ्ठल मंदिरासमोर खालीलपैकी कोणी उपोषण केले? साने गुरुजी यांनी उपोषण केले. दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात टिंबटिंब प्रकारची मृदा आढळते. दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात जांभी प्रकारची मृदा आढळते. गोदावरी नदी महाराष्ट्रात टिंबटिंब येथून उगम पावते. गोदावरी नदी महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर येथून उगम पावते. नॉर्मन बोरलॉग अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी विशेष कामगिरीसाठी दिला जातो? नॉर्मन बोरलॉग अवॉर्ड शेती या क्षेत्रातील विशेष कामगिरीसाठी दिला जातो. सेटिल अल्कोहोल या रासायनिक संयुगाचा वापर खालीलपैकी कशासाठी करण्यात होतो?
जलाशयाच्या पृष्ठभागावरून होणारे पाण्याचे बाष्पीकरण कमी करण्यासाठी होतो. आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्था कोठे कार्यरत आहे? फिलिपिन्स येथे कार्यरत आहे. भारतीय प्रमाणवेळ I S T ही ग्रीनची प्रमाणवेळेपेक्षा जी एम टी टिंबटिंब तासांनी पुढे आहे. भारताची प्रमाणवेळ ही ग्रीनच्या वेळे प्रमाणवेळेपेक्षा साडेपाच तासांनी पुढे आहे. रबराचे व्हल्कनायझेशन या प्रक्रियेत रबर टिंबटिंब बरोबर मिसळतात. रबराचे व्हल्कनायझेशन या प्रक्रियेत रबर गंधक बरोबर मिसळतात. विडल तपासणी कोणत्या रोगाचे निदान करण्यासाठी वापरतात? विडल तपासणी टायफॉइड या रोगाचे निदान करण्यासाठी वापरतात. बायोगॅसमधील महत्त्वाचा घटक टिंबटिंब हा वायू आहे. बायोगॅसमधील महत्त्वाचा घटक मिथेन हा वायू आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. एकोणीसशे पंच्याऐंशीचे भारत जोडो आंदोलन कोणी सुरू केले? बाबा आमटे यांनी सुरू केले. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जगातील सर्वाधिक पाऊस पडतो? खालीलपैकी मोसिनराम या ठिकाणी जगातील सर्वाधिक पाऊस पडतो. भारतातील संविधानाच्या एकोणीस कलमात खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा विशेषत्वाने समावेश नाही? मुद्रण स्वातंत्र्याचा समावेश नाही. सुफी शिक्षक शेख मोईनुद्दीन सिज्जी यांचा दर्गा कुठे आहे? यांचा दर्गा अजमेर येथे आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.